सांगलीतील भाजपाच्या सभेसाठी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री येणार. पोटासाठी राजकीय धंदा करणाऱ्यांचा योग्यवेळी समाचार घेऊ, खासदार संजय काका पाटील यांची माजी मंत्री अजितराव घोरपडे आणि मिरजेतील नगरसेवकांच्यावर टीका. भाजपाचे खासदार संजय काका पाटील हे गुरुवारी आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. सांगलीत आयोजित करण्यात आलेल्या भाजपाच्या सभेसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे गुरुवारी दिनांक 18 एप्रिल 2024 रोजी दुपारी 2 वाजता सांगलीमध्ये येणार आहेत. या सभेसाठी 20,000 लोक येतील अशी माहिती भाजपाचे खासदार संजय काका पाटील यांनी दिली आहे. खासदार संजय काका पाटील यांनी काँग्रेसचे बंडखोर उमेदवार विशाल पाटील, माजी मंत्री अजितराव घोरपडे आणि मिरजेतील नगरसेवकांच्यावर टीकास्त्र सोडलं आहे. पोटासाठी राजकारणाचा धंदा करणाऱ्यांचा योग्यवेळी समाचार घेतला जाईल असं सांगून खासदार संजय काका पाटील पुढे म्हणाले, अजितराव घोरपडे हे कोणत्या पक्षात आहेत हे कोणालाच माहीत नाही आणि पोट भरून राजकारणाचा धंदा करणाऱ्यांना जनता या निवडणुकीत योग्य उत्तर देणार आहे. शिवाय माजी आमदार विलासराव जगताप यांच्याकडून मागील काही काळात चुकीच्या भूमिका घेतल्या गेल्या होत्या असंही संजय काकांनी यावेळी सांगितलं. वारसा मालमत्तेचा असतो, राजकारणाचा नसतो, कारण केवळ घराण्याच्या वारसावर राजकारण करता येत नाही, त्यासाठी जनतेची कामं करावी लागतात. मागील 5 वर्ष गेस्ट हाऊस सोडून बाहेर जनतेच्या कामासाठी तुम्ही बाहेर का आला नाही असा सवाल उपस्थित करत खासदार संजय काका पाटील पुढे म्हणाले, विशाल पाटील यांच्या आजीनेच आपल्या नातवाचे गुण सगळ्यांना सांगितले आहेत असंही संजय काकांनी यावेळी सांगितलं.
उद्या 18 तारखेला गुरुवारी दुपारी 2 वाजता राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, श्री अजितदादा पवार असे तिघही उद्या स्टेशन चौकामध्ये 2 वाजता येत आहेत. या निमित्तानं तिन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी सभेला मला आशीर्वाद द्यायला महायुतीचा उमेदवार म्हणून मी अर्ज उद्या भरतोय आणि त्यासाठी सगळ्यांनी या सभेला उपस्थित राहावं अशी आग्रहाची आणि कळकळीची विनंती करतो.
विषय आपण काढला, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. काल त्या उमेदवारांच्या तोंडातून असं आलं की माझे आजोबा अमके होते, माझे वडील होते, मग मी मागणं गैर आहे का? तर हा काही वसा वारसा इस्टेटीचा नाही, तो कामाचा आहे. काम केलं असतं, आपण जर गेस्ट हाऊस सोडून कधी बाहेर गेला असता तर आपल्याला ते कळलं असतं. आणि हे मी बोलण्यापेक्षा त्यांच्या आजींनी त्यांना 4-5 दिवसापूर्वी सगळं सांगितलेलं आहे की नातवाचे गुण काय आहेत आणि आपण कसे वागता. त्यांच्या आजींनी त्यावर फार मोठं भाष्य केलेलं आहे. कधी आपण लोकांच्या संपर्कात नसता, कुणाला भेटत नाही, कुणाच्या कामाला जात नाही आणि मग सगळ्या अपेक्षा ठेवायच्या, त्या त्यांच्या शालीनताई ज्या आजी आहेत त्यांनी सगळं सांगितलेलं आहे.
ते सुद्धा नगरसेवक होते मिरजेचे. काय?
योग्य वेळी त्यावर बोलू. धंदा करणाऱ्या माणसांची फार मला त्यांना फार महत्त्व द्यावं असं मला वाटत नाही. योग्य वेळी त्यावर उत्तर देऊ.
मग 2014 मध्ये तेच नगरसेवक किंवा तशाच प्रकारचे सर्वपक्षीय नगरसेवक
मी काय म्हणलं आपणाला की योग्य वेळी उत्तर देऊ. नगरसेवक पोटासाठी धंदा करणारी ती माणसं आहेत, योग्य वेळी उत्तर देऊ. दुसऱ्या प्रश्नाला वेळ द्या. असू देत, फक्त मी एवढ्यावर उत्तर दिलं. कोण किती दिवस राहणार आहे, कोणाचे काय धंदे आहेत, कोणाला काय उत्तरं द्यायची आहेत ती योग्य वेळी सांगू. आता आपण आपल्या कामावर बोलू. नाही बघा, कुणी पाठिंबा दिला हे त्यांचे त्यांनी विचार करून दिलेला आहे. अजितराव घोरपडे काय आमच्या पक्षात होते असं मला वाटत नाही आणि ते कुठल्या पक्षात आहेत हे मला थोडंसं अभ्यास करून तुम्हाला सांगावं लागेल. फार तर त्यांच्या तालुक्यातले एक ज्येष्ठ पत्रकार आहेत, ते मला काही त्यावर मार्गदर्शन करू शकतील.
गावातले, तालुका नाही, डायरेक्ट गावातले.
त्यांच्या गावातले विलासराव जगतापांच्या बाबतीमध्ये त्यांच्या काही भूमिका अलीकडच्या काळामध्ये अतिशय चुकीच्या होत्या आणि चुकीच्या पद्धतीनं वागण्यामुळं अनेक बाबी पक्षांनी जिल्हाध्यक्षांना काही लोकांना पाठवून चर्चा केल्या, पण त्यामध्ये काही सुधारणा दिसली नाही. त्यामुळं त्यांना हा निर्णय करावा लागलेला दिसतोय. त्यांनी घेतलेल्या निर्णयाच्या बाबतीमध्ये मी आज भाष्य काही करणं उचित नाही. गद्दार कोण ही जनता 7 तारखेला ठरवेल. कुणाचा राजकारण करून पोट भरायचा धंदा हे लोक ठरवतील 7 तारखेला.
की नेहमी राजकारण समाजकारण करताना मी कुठल्या घरातला आहे याच्यावरच राजकारण सांगण्याची पद्धत असते. आपण लोकांच्या कुठल्या कामात गेलो, आपण काय केलं, 5 वर्ष निवडणूक हरल्यानंतर आपल्या हातनं काय घडलं, या बाबी आपणाला माहिती असल्यामुळं अडचण मला माहिती आहे. त्यामुळे मी म्हणत होतो की तुम्ही मैदानातून पळ काढू नका. ती निवडणुकीला एकदा माघारी घ्यायची, अर्ज माघारी घ्यायची मुदत संपली की त्याला ती रंगत येणार आहे, ती आपण आणूया.